पानिपतचे तिसरे युद्ध 14 जानेवारी 1761 या साली झाले. पानिपतच्या परिसरात मराठा पेशवे अहमद शाह अब्दाली यांच्यात झालेल्या या घनघोर युद्धात सुमारे 1.25 लाख मराठा योद्ध्यांना वीरमरण प्राप्त झाले आहे. रक्ताने ही युद्धभूमी अक्षरशः लाल झाली होती. संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली होती. हिंदुस्थानाच्या रक्षणासाठी मराठी वीर हजारो किलोमीटर जाऊन उपाशीपोटी लढून आपल्या प्राणाची बाजी लावून ते युद्ध लढले. या घटनेचे स्मरण म्हणून सन 2004 पासून 14 जानेवारीला दरवर्षी आपल्या या शहीद झालेल्या वीर योद्ध्यांना त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन व श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत संघटनेतर्फे शौर्यदिन समारंभाचे भव्य आयोजन पानिपत बसताडा येथे करण्यात येते. यावर्षी देखील 14 जानेवारी 2025 शौर्यदिन समारंभाच्या नेत्रदीपक कार्यक्रमाला पानिपत येथे जाण्यासाठी धुळे व जळगाव जिल्ह्यातून सुमारे 5000 मराठा कार्यकर्ते जाणार असल्याची माहिती मराठा जागृती मंचच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पत्रकार परिषदेत सर्वश्री मिलिंद पाटील, प्रभाकरजी पडवळ, संजय जाधव, नामदेवराव वाघ, निंबा मराठे, दीपक रौंदळ, राजेंद्र काळे, विनोद जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते.
1761मध्ये जी पानिपतची लढाई झाली मराठा आणि अहमदशाह अब्दालीमध्ये, तर पूर्ण इतिहासात मी जाणार नाही, प्रमुख मुद्दे तुम्हाला सांगणार आहे की या युद्धामध्ये शिवाजी महाराजांनी जी नीतिमूल्यांची जोपासना करण्यासाठी जे विचारधारा युद्धाची घालून दिली होती, त्या विचारधारेचं पेशव्यांकडून पालन केलं गेलं नाही. सगळ्यात मोठी गोष्ट ही झाली की शिवाजी महाराजांनी सांगितलेलं होतं की युद्धाला जाताना हलका साज सामान सोबत न्यायचा, बायका मुलांना न्यायचं नाही, बाजार बुंगे जास्त न्यायचे नाही, हलक्या तोफा न्यायचे, झटपट आक्रमण आणि पटकन माघारी. हे युद्धतंत्र महाराजांचं होतं. पेशव्यांनी काय केलं की ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेले की आम्ही तर युद्ध जिंकणार आहे, मग काय करायचं, बायका पोरांना पण न्या, तीर्थाटन करा, कुरुक्षेत्र दर्शन करा, काशी करा, विश्वनाथ करा, असं मस्तपैकी जसं आपण लग्नाला चाललो. आणि बाजार बुणगे सगळ्यात मोठं युद्धाचं कारण, हारण्याचं कारण सगळ्यात मोठं म्हणजे बाजार बुणगे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात बाजार बुणगे कामगार सेवकरी त्यांनी नेले की रसदला निम्मेपेक्षा जास्त भाग त्यांच्यावर खर्च झाला आणि प्रत्यक्ष रणांगणामध्ये जे सैनिक आपले लढत होते त्यांना खायला अन्न शिल्लक राहिलं नाही. अब्दालीने मोर्चे बांधणी केली, रसद पुरवठा बंद केला. ज्यांच्यासाठी आपण पानिपतचं युद्ध लढण्यासाठी गेलो त्यांच्याकडनं आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही. आणि या स्वातंत्र्याची किंमत आपल्याला कळावी म्हणून पानिपतला जाणं गरजेचं आहे. आता सुद्धा पानिपतची मोहीम तेवढीच अवघड आहे ज्या त्या काळात होती. जानेवारी महिन्यामध्ये अतिशय कडाक्याची थंडी असते, प्रवास जाऊन येऊन 6 दिवसाचा प्रवास असतो आणि तिथं सुद्धा प्रतिकूल, आता सुद्धा प्रतिकूल परिस्थिती आहे, ती कल्पना लोकांना यावी आणि हे स्वातंत्र्याचं मोल आपल्याला कळावं, सगळ्यात महत्वाचं. आता काय झालं, लोकशाही असल्यामुळे बऱ्याच लोकांना स्वातंत्र्याचं महत्व कळत नाही. आपल्या ज्या पूर्वजांनी जे बलिदान दिले स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, त्याचं मोल आपल्याला कळावं हा मुख्य उद्देश आहे. आणि तिथं जायचं आणि एक देश भावना निर्माण व्हावी लोकांमध्ये की आपण या देशासाठी, आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आम्ही त्या पानिपतची चळवळ घरोघर पोहोचवतो. हिंदवी स्वराज्य मराठा साम्राज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तर हे याच्या मागचा त्यांचा उद्देश होता की पारतंत्र्याकडून स्वातंत्र्याकडे ही चळवळ महाराजांच्या काळापासून सुरुवात झाली आणि ही चळवळ आपण लोकांमध्ये पुढे राबवावी, लोकांमध्ये देशाप्रती प्रेम, देशभक्ती निर्माण व्हावी, हा त्या मागचा मुख्य उद्देश आहे. 200 ते 300 लोकांची नोंदणी झाली, 5000 लोक आम्ही नेणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामधनं जिल्हा प्रमुखांच्या मार्फत आम्ही ही चळवळ जनजागरण करत असतो आणि जास्तीत जास्त बांधवांनी पानिपतला यावं.
आमचे समाजाचे अखिल भारतीय मराठा जागृती मंचचे पदाधिकारी आहेत, त्यांचा थोडक्यात मी परिचय करून देतो. प्रभाकरांचं समाजासाठी, मराठा समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. पुणे जिल्हा मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष पण आहेत ते मंडळाचे. तसेच आपल्या मध्ये जे आपले अनेक 1.25 लाख मराठा त्या ठिकाणी लढताना त्यांना वीरगती प्राप्त झाली.
साहेब, तसेच धुळे समितीचे निंबानाना मराठे साहेब, दीपकजी रवंदळ सचिव, विनोद तात्या जगताप, मी स्वतः कार्याध्यक्ष राजेंद्र काळे. आज पत्रकार परिषद त्यानिमित्त आयोजित करण्यात आली होती. प्रामुख्याने हेतू हाच आहे, मला त्या इतिहासावरती जास्त विश्लेषण करायचं नाही. प्रामुख्याने हेतू हा आहे की आपल्या माध्यमातून त्या मराठा शौर्य दिन प्रसंगी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही विनंती करण्यासाठी ही समिती आलेली आहे. आपण सर्व उपस्थित झाला त्याबद्दल समितीतर्फे आपले सर्वांचे आभार मानतो व पत्रकार परिषद संपली.
सर्व भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेना आम्ही आवाहन करत आहोत की अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत या राष्ट्रव्यापी संघटनेकडून ही एक राष्ट्रीय चळवळ आहे आणि आपल्या पूर्वजांनी पानिपतमध्ये या देशाच्या रक्षणासाठी जे रक्त सांडलं, या रक्ताची किंमत आपल्याला कळावी आणि त्या काळातली 14 जानेवारी त्या परिस्थितीची जाणीव आपल्याला यावी, यासाठी आम्ही हे शौर्यदिन समारंभ आयोजित केला जातो. मराठा वीरंदजी आणि वसंतराव मोरे साहेब, मिलिंद पाटील साहेब हे अतिशय कष्ट करून आपल्या तिथल्या मराठ्यांना जे 18 पगड जातीचे मराठे होते आणि आता आहेत, तर त्यांचा ते आपले आपुलकीचे संबंध त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये निर्माण व्हावेत हा मुख्य उद्देश आहे. आणि या युद्धभूमीला दरवर्षी 14 जानेवारीला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त लोकांनी जाऊन तिथं ते माती आपल्या मस्तकी लावावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मराठा वीरेंद्र वर्मा आणि इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे आणि राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील आणि महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष हे या चळवळ घरोघर पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि सर्वांनी या चळवळीत भाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी युद्धभूमीला भेट द्यावी असं मी आवाहन करीत आहे.